शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
तळेगाव वडगाव पान गटातील काँग्रेसचे युवा कार्यकर्ते अमोल जगताप लवकरच बांधणार शिवबंधन. संगमनेर तालुक्यातील राजकीय व सामाजिक दृष्ट्या महत्त्वाचा समजला जाणारा तळेगाव वडगाव पानगट या गटातील आंबेडकरी चळवळीत कायमच अग्रेसर असणारा चेहरा म्हणजे अमोल जगताप. अमोल जगताप हे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे निष्ठावान कार्यकर्ते असून त्यांचा या गटात आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून तळेगाव वडगाव पान गटात दांडगा संपर्क आहे. काँग्रेसच्या एकूण कार्यपद्धतीवर नाराज होत काँग्रेसचे स्थानिक पुढारी आंबेडकरी युवा कार्यकर्त्यांना कधीच विश्वासात घेत नसल्याने ते आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत लवकरच असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन शिवबंधन बांधणार आहे. अमोल जगताप बोलताना म्हणाले की काँग्रेसचे स्थानिक पुढारी फक्त निवडणुका आल्या की आम्हाला बरोबर घेतात, नंतर त्यांना आमचा विसर पडतो, म्हणून आम्ही आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. नेमकी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका समोर असून आंबेडकरी जनतेचे निर्णायक मते या गटात आहे. अमोल जगताप यांचा तळेगाव वडगाव पान युवकांचा मोठा जनसंपर्क आहे. याचाच फायदा आगामी निवडणुकीत महायुतीला फायदा होईल.